नमस्कार मंडळी, मैत्रिणींनो. तर बघा, आज काय मेनू बनवला आहे आम्ही. तर मस्त अशी इन्स्टंट मिसळ बनवली आणि ही मिसळ बनवायला काहीच टाईम लागत नाही. मी याची रेसिपी पण टाकलेली आहे बघा, मागे जाऊन बघा माझ्या व्हिडिओमध्ये, तर त्याच्यात टाकलेली आहे. तर या सर्वांनी मिसळ खायला. हां, आता आपण मस्त अशी मिसळ बनवतो आहे खायला. आधी थोडीशी मिसळ टाकून घ्यायची सुकी, त्याच्यावरती मस्त असा फरसाण टाकायचा. नंतर मिसळ शेव टाकायची थोडीशी बारीक. असेल तुमच्याकडे तर टाका सेव, फरसाण पण चालतो, आमच्याकडे आहे शेव. आता तरी टाकते त्याच्यावरती. आता तरी आणि रस्सा टाकते, उसळ पण टाकाय त्याच्यामध्ये अजून थोडीशी. दही डायरेक्ट असं बाहेरून दही आणलं आहे, त्याच्यामुळे डायरेक्ट पिशवीतूनच टाकलं. आणि मस्त असं कांदा, लिंबू आणि मस्त असे नागलीचे पापड तळले, आपले इन्स्टंट पापड छोटे छोटे, आणि पाव. तर हे बघा, सर्वांनी या मिसळ खायला. तर याची रेसिपी नक्की तुम्ही माझ्या लॉंग व्हिडिओला जाऊन बघा बरं का, मागे टाकलेली आहे म्हणून मी आता रेसिपीने टाकली. मस्त असे नागलीचे पापड, पाव, मिसळ, हे बघा फरसाण, लिंबू, कांदा, दही आणि मिसळ तर अप्रतिम झाली आहे. खूप छान झाली आहे मिसळ आणि इतकी म्हणजे सोपी ना करायला, खूप सोपी. बघा किती छान आहे, एकदम तोंडाला पाणी आलं आहे. नक्की तुम्हाला आवडली तर कमेंटमध्ये मला कमेंट करा का मिसळपाव आवडलं आम्हाला. आता ते देवासाठी ताट बनवलं होतं, आता नाही ऋतू गेला नैवेद्य दाखवायला. आता हे परत दोन ताटं बनवते. आता हे आमच्या दोघींसाठी ताटं बनले आहे. या सर्वांनी मिसळ खायला, मिसळ पाव. या मिसळ पाव खायला मस्त. मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. एक नंबर झाली, मस्त. हे सर्वांनी मिसळ पाव खायला. बाय. किती राहील?